कुर्ली चावली तर पण काढते. अरे वा मित्रांनो, बघू शकतास तुम्ही केवढं मोठं कुर्लं. नमस्कार मित्रांनो, मी धनंजय स्वागत करतोय तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या पावसान जो जोर धरला ना, सकाळपासून संध्याकाळ आणि पूर्ण रात्रभर लागता, त्याच्यामुळे काही बाहेर पडा गावना नाही आणि काय. तर मित्रांनो, आज आमचो प्लॅन असा कुर्ल्याक जावचो. तर माझ्याबरोबर असा अमर असा, आम्ही आता जातलो कुर्ल्याक. तर बघूया किती कुर्ले भेटतात ते. चला तर मित्रांनो, इलो अमर, तर आम्ही बघतो आता कुर्ले भेटतात काय. तर पाणी भरपूर असल्यामुळे ना कुर्ले दिसणं पण खूप कठीण झालेला असा, तरी पण आम्ही बघतो. तर मित्रांनो, भवानी तर झालेली असा, भवानी झालेली असा. आता पुढे पुढे तुमका मोठे मोठे कुर्ले दाखवते. चला मित्रांनो, ही बघा मग मित्रांनो दुसरी कुर्ली गावली हा. मग ही मोठी असा, हिचे डेंगे मोठे असत बऱ्यापैकी. बघते पुढे दाखवते तुमका, याच्यापेक्षा मोठे गावतले कुर्ले. आणि चष्मा खाया, तुझे डोळे लाव पहिले. काय रे अमर. तर मित्रांनो, ही बघा कुर्ली असा, जवळ दाखव दाखव झूम कर. आज मग मित्रांनो र- रशाचा झाला, बघू नको आता पुढे ह्याच्यापेक्षा मोठे गावतले बघतोय मी. तर मित्रांनो, सुरुवात तर बरी झालेली असा, आणि बघतोय पुढे काय गावतात काय. पण माका वाटतं कुर्ले हे शंभर टक्के गावतले आहेत, कारण हे कसं खडकाचो भाग असल्यामुळे ना तिथे कायमचं पाणी असतं, त्यामुळे कुर्ले हे गावतले आहेत. तर तुमका मी दाखवतोय. चला मित्रांनो, तसे कुर्ली असा. अमर धर रे, सावकाश धर हा, जायत बीत.
काय ते तर तर बघ. ए मेल्या चावली. <laughs> सावकाश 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 धर, जाऊक देऊ नको बाबा. मित्रांनो कुर्ली गावली बघूया. ओके टाक आता आतमध्ये. धरत धर धर, पिशवी घे पिशवी घे पिशवी घे.
धर धर.
ह्या घे ह्या घे. तर मित्रांनो कुर्ली धर दिसली. मार मार कुर्ल्या मार. काय
अरे मोठी या एका हातात नाही जाऊचा तुका.
तर मित्रांनो मोठं कुर्लो गावला, माझ्या हाताका मावना नाही तर पण काढते. अरे वा मित्रांनो बघू शकतास तुम्ही केवढं मोठं कुर्लो गावला. घे रे अमर. मित्रांनो मस्त कुर्लो गावलो मोठो. असे जर चार पाच कुर्ले गावतीत ना तर आरामशीर आम्ही घराक जा, म्हणजे हसत खेळत आम्ही घराक जातलो. अमर बघा काहीतरी बाजू बिजू काहीतरी असतले, माका वाटतं कडेक असतले रे, पाण्याच्या आतमध्ये नसतले. गेलो दिसतंय ना एक ती पळाली ती अमर. तुझ्या आईचा भोसडा. मित्रांनो चावली. मित्रांनो
वर घे आणि गायता घे.
आय मित्रांनो कुर्ली चावली. थू. हाय हाय रकात काढल्या रकात काढल्या. चष्मा भेटता आमा, चष्मा भेटता आमा.
हम्म, जा.
मस्त कुर्लो गावलो मोठो. घे.
व्यवस्थित टाक. थांब थांब. कशी घे.
तर मित्रांनो
आपल्या वर जाऊचा.
आता कुर्ले धरून झाले. मध्येच पाऊस इल्यामुळे व्हिडिओ शूट करू गावाक नाही, तरी पण कुर्ले अर्धी पिशी गावली आहेत. तरी मी किती कुर्ले गावले ते तुमका आता मी घराकडे जाऊन दाखवते. चला
हम्म.
तर मित्रांनो पाऊस जो भरपूर असल्यामुळे व्हिडिओ शूट करू गावाक नाही, तरी आमका किती कुर्ले गावले ते तुमका दाखवते.
मित्रांनो इतके कुर्ले गावले, असे तसे मोठे असत आणि तसे छोटे छोटे थोडे असत. नाही म्हटलं तरी पंचवीसशे कुर्ले गावले आता. तर बघूया आता वाटणे करतो, धमाक झाला जाम. चल अमर ह्या करा ते काय पिशवीत कसे घाले कसे.
किती पिशवी आणल्या?
मित्रांनो मी तुमका नंतर दाखवतोय घराकडे गेल्यानंतर, पहिले आता वाटणे करते. मित्रांनो आमचा आता कारागीर वाटणे करता, हातान धरूची त्या काही हिंमत नाही, चिमटो आणल्या ना. धर धर धर, हे भिया तर किती
बकासूर आहे बकासूर. असं असंच करता बघ.
नको भिया नको भिया नको,
बकासूरच आहे.
तो तुका धरूकच देणार नाही.
होय.
टाक टाक काय ते तो राहून देतो. तर मित्रांनो मी नुकतोच अमरच्या घराकडसून आता माझ्या घराकडे येलाय, पाऊस खूप लागता. तर मित्रांनो ह्यो सगळ्यात गावलेलो मोठो कुर्लो, किती मोठी कुर्ली आहे ते बघा. डेंगो एक एक बोटा येतो असा मोडून घेत आहे. तर मित्रांनो आता मी सगळे कुर्ले साफ करून घेते, नंतर तुमका मी दाखवते. तर मित्रांनो मी सुटी करून घेत आहे. ही सगळी ती कवचे वगैरे असतात ना, वरची कवच ते सगळे टाकून देतले आणि या मेन मेन डेंगे वगैरे असतात ना ते मी काढून घेते. हे आता फक्त सुटी करून घेते, नंतर हे धुतलंय परत.
जा. तर मित्रांनो, हे मी सुटी करून घेतलंय. आता आता हे बऱ्यापैकी धुवून घेतलंय, धुतलंय आणि नंतर त्याला रेसिपी करतला. नंतर धुवून झाल्यावर तुमका दाखवते. चला दाखव. डेंगो डेंगो खूप मोठो असा ना.
हम्म. मोठे मिळाले.
हम्म.
सगळ्यात ती मोठी होती.
हम्म. चला मित्रांनो, मी आता हे सगळं धुवून घेत आहे आणि नंतर मी तुमका दाखवते. तर मित्रांनो, मी या कुर्ले ना चांगल्या प्रकारे धुवून घेतलंय आणि तो बारीक डेंग्यांचा तो रसो काढलाय. आता मी जाते न्हावक, नंतर तुमका डायरेक्ट जेवणार दाखवते. चला. तर मित्रांनो, रात्री ना कुर्ल्याचा रसो केलेला, पण नंतर लाईट गेल्यामुळे तुमका तो व्हिडिओ माका एंडच करू गावना, तुमका दाखवू को गावना. ह्यो कुर्ल्याचा रसो आता मी इले माझ्या स्टुडिओ दिलंय, डब्यातून आणलेलं आहे.
ओम नमः शिवाय.
मित्रांनो, मी आता कुर्ल्याचे ना डेंगो फोडले, आता तो खाऊन बघता, मस्त झाला. ते पण या जेव, मी आता जेवण घेत आहे. तर आजच्या पुरता एवढंच. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.